नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं परत एका ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलेलो मित्रांनो श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान माळेगाव येथे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो माळेगाव यात्रेचं संपूर्ण वेळापत्रक, घोड्यांचा बाजार, पशु प्रदर्शन, लोकनाट्य, कुस्त्या, बैलांची रेस, हे सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला एंडपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला चालू करूया. दक्षिण भारतातील माळेगाव यात्रा ही 29 डिसेंबर 2024 ते 2 जानेवारी 2025 या 5 दिवसाच्या कालावधीमध्ये भरणार आहे. 29 डिसेंबर रोजी देवस्वारी आणि पालखी पूजनाने यात्रेची सुरुवात होईल. या 5 दिवसामध्ये कृषी प्रदर्शन, पशु प्रदर्शन, कृषीनिष्ठ शेतकऱ्यांचा सत्कार, अश्व, श्वान, कुक्कुट प्रदर्शन व विविध स्पर्धा, कुस्त्यांची दंगल, पारंपरिक लोककला महोत्सव, महिला आरोग्य शिबिर, लावणी महोत्सव होणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी दिली. यंदाची यात्रा प्लास्टिक मुक्त यात्रा करण्याची भर असेल. तसेच ॲम्ब्युलन्स आणि रुग्णवाहनांसाठी बाईक सेवा हे सुरू करण्यात येणार आहे. CCTV कॅमेरे बसवले जात आहेत. पोलीस प्रशासनाच्या मदतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. तर येणाऱ्या 29 डिसेंबरला देवस्वारी आणि पालखी पूजनाने यात्रेची सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर महिला व बालक स्पर्धा, भव्य कृषी प्रदर्शन, पशु प्रदर्शन आणि विविध कार्यक्रम या दिवशी होणार आहेत. तसेच शेतकऱ्यांना सन्मान देऊन कृषीनिष्ठ शेतकऱ्यांचा सत्कार देखील या दिवशी होणार आहे. यात्रेच्या पुढच्या दिवशी म्हणजे 30 डिसेंबर रोजी अश्व, श्वान, कुक्कुट प्रदर्शन आणि विविध प्रकारचे शिबिर म्हणजेच महिला आरोग्य शिबिर इत्यादी कार्यक्रम होणार आहेत. माळेगावच्या यात्रेमध्ये विविध प्रकारच्या कार्यक्रमामध्ये प्रसिद्ध असणारे म्हणजे होणारी कुस्त्यांची दंगल. ही कुस्त्यांची दंगल होणार आहे 31 डिसेंबर 2024 रोजी. माळेगावच्या यात्रेमध्ये भरपूर असे पारंपरिक कार्यक्रम देखील केले जाते. त्याचबरोबर 1 जानेवारी रोजी माळेगाव यात्रेमध्ये पारंपरिक लोककला महोत्सव देखील होणार आहे. माळेगाव यात्रेमध्ये सर्वात प्रसिद्ध असलेली म्हणजे लावणी महोत्सव. हे लावणी महोत्सव यावर्षी होणार आहे 2 जानेवारी 2025 रोजी.
तर मित्रांनो, यावर्षीचा माळेगावचा वेळापत्रक अशा प्रकारे आहे. ही यात्रा अजून 15 ते 20 दिवस अजून चालते, जवळपास महिनाभर ही यात्रा चालत असते. त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकारचे बाजार वगैरे हे सर्व भरलेले असतात. आणि मित्रांनो, अजून वेगळ्या विषयावरती तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे घोड्याचा बाजार, गाढवाचा बाजार, कुत्र्याचा बाजार, हे सर्व बाजार वगैरे असतात, त्याचे सर्वांचे व्हिडिओ मी अजून समोर टाकत राहील. अजून तुम्हाला काही वेगळे पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, माझ्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जे बाजूचं बेल आयकॉन त्याला ऑलमध्ये क्लिक करा. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र, येळकोट येळकोट, जय मल्हार.